अप्पर जिल्हाधिकारी पालघर मुख्यालय जव्हार ध्वजारोहण माननीय अप्पर जिल्हाधिकारी भाऊसाहेब फटांगरे यांच्या हस्ते संपन्न झाला. ध्वजारोहण कार्यक्रमासाठी उपस्थित उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी अपूर्वा बासूर, तहसीलदार तथा दंडाधिकारी लता धोत्रे, उपविभागीय पोलीस अधिकारी जव्हार SS Meher, Jawhar police निरीक्षक विजय मुतडक, मुख्याधिकारी जव्हार नगर परिषद मानिनी कांबळे, नवनिर्वाचित नगराध्यक्ष पूजा कुणाल उदावंत, सर्व नवनिर्वाचित नगरसेवक तसेच सर्व जिल्हास्तरीय तालुकास्तरीय अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग, शिक्षक वर्ग, सर्व बँकेचे चेअरमन, संचालक तसेच तालुक्यातील नेते, अनेक मान्यवर, कार्यकर्ते, सदस्य, त्याचबरोबर मोठ्या संख्येने सर्व कॉलेज व शाळेतील विद्यार्थी वर्ग, त्याचबरोबर मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
माझा गर्जा महाराष्ट्र माझा, भीती आम्हा तुझी मुळी, गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा, सह्याद्रीचा सिंह.
खूप खूप सार्थ अभिमान आणि अतिशय आम्हा सर्वांना जाज्वल्य राष्ट्रप्रेम जागृत करणारा हा क्षण भारताच्या 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त या प्रसंगी उपस्थित माननीय अपर जिल्हाधिकारी माननीय भाऊसाहेब फटांगरे यांच्या शुभहस्ते हा ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी तुम्हा आम्हा सर्व जव्हारकरांना सार्थ अभिमान वाटेल. तुम्हा आम्हा सर्वांची खरंच ज्यांनी छाती फुगण्यासाठीचा क्षण आम्हाला अनुभवाला लावलेला आहे, ते संगीत नाटक अकादमी पुरस्कार प्राप्त, त्यांना गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार ज्यांना भारत सरकारने बहाल केला गेला, ते संगीतातील तारपा शिरोमणी माननीय पद्मश्री टिकल्या लाडक्या धिंडा या ठिकाणी त्यांचा यथोचित सन्मान होत आहे. माननीय
अप्पर जिल्हाधिकारी साहेब त्यांचा सन्मान करतायत. आपली मान उंचावणारा, आपली छाती फुगवणारा असा क्षण, जोरदार टाळ्यांच्या गजरात, टाळ्या थांबल्या नाही पाहिजे असा क्षण आपण या क्षणी साजरा करतोय. आपल्या सरांना मानाचा मानाचा मुजरा, मुजरा, मुजरा. या क्षणी एवढंच म्हणेल, तिरंगा फडकतो आसमंत होई लाल, तिरंगा फडकतोय आसमंत होई. आनंदाने, आनंदाने जोरदार पुनश्च टाळ्या.
सर्वच मान्यवरांचे आभार. उपस्थित सर्वच श्रोत्यांना, विद्यार्थी मित्रांना आणि सर्वच सर अशी भेट घेत आहे, त्यांच्या या भेटीस आपण प्रतिसाद देऊया आणि बाकी सर्वांनीच आपल्या बैठकीची सुयोग्य अशी व्यवस्था करायची आहे. शिक्षकांसाठी ही थोडीशी विनंती आहे की पुढील कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी आपल्या सहकार्याची आम्हाला साथ हवी आहे.
सर्व मान्यवरांचा पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो आणि या ठिकाणी जो अतिशय आपल्या सर्वांना भारताचं सार्वभौमत्व शाबूत राहावं आणि आम्हा तुम्हा सर्वांना भारतीयतेची एक
कर्मचारी वृंद, शिक्षण संस्थेचे प्रतिनिधी, पालकवर्ग, विद्यार्थी आणि उपस्थित सर्व नागरिक हो, प्रजासत्ताक दिनाच्या या पावन पर्वावर संविधानाच्या मूल्यांचा जागर, राष्ट्रप्रेमाचा अभिमान आणि संस्कृतीचा एकतेचा संदेश देणारा आजचा हा प्रजासत्ताक दिन आपल्या इथे साजरा होत आहे.
या प्रसंगी अपर जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी माननीय भाऊसाहेब फटांगरे आणि त्यांच्या समवेत आम्हा सर्व भारतीयांची, सर्व जव्हारकरांची छाती खरंच फुगलेली आहे असं पद्म पुरस्कार प्राप्त तारपा शिरोमणी, संगीत नाटक अकादमी पुरस्कार प्राप्त भिकल्या लाडक्या धिंडा हे सुद्धा त्यांच्या साहेबांच्या समवेत या धिंडाला आपण या ठिकाणी सलामी करून ध्वजारोहण करणार आहोत.
मान्यवरांना विनंती की आपण ध्वजारोहणासाठी सज्ज व्हावे.